नमस्कार, रामकृष्ण हरी. संतकृपा या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आज आपण सासू सुनेचे भारूड ऐकणार आहोत, तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करा आणि नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.
अवभावाची लेक म्या केली वसून, भावाची लेक म्या केली वसून, म्हातारपणी भाकर मले घालील म्हणून, म्हातारपणी भाकर मले घालील म्हणून, अवभावाची लेक म्या केली वसून, भावाची लेक म्या केली वसून, म्हातारपणी भाकर मले घालील म्हणून, म्हातारपणी भाकर मले घालील म्हणून, म्हातारपणी भाकर मले घालील म्हणून. हो हो हो. शिळी भाजी शिळी भाकर देते व मले, शिळी भाजी शिळी भाकर देते व मले, ताज तुझ खाऊन स्वतः होते बाजूले, ताज तुझ खाऊन स्वतः होते बाजूले, भाजी नाही केली म्हणून सांगते पोराले, भाजी नाही केली म्हणून सांगते पोराले, अवभावाची लेक म्या केली वसून, भावाची लेक म्या केली वसून, म्हातारपणी भाकर मले घालील म्हणून, म्हातारपणी भाकर मले घालील म्हणून, म्हातारपणी भाकर मले घालील म्हणून. हो हो हो. पुरणाच्या पोळ्या माय ठेवते लपून, पुरणाच्या पोळ्या माय ठेवते लपून, आपल्या मायले खाऊ घालते कोपऱ्यात बसून, आपल्या मायले खाऊ घालते कोपऱ्यात बसून, अवभावाची लेक म्या केली वसून, भावाची लेक म्या केली वसून, अन म्हातारपणी भाकर मले घालील म्हणून, म्हातारपणी भाकर मले घालील म्हणून, म्हातारपणी भाकर मले घालील म्हणून. हो हो हो.
माय पोरग म्हणते माय तू काऊन करतव अशी, माय पोरग म्हणते माय तू काऊन करतव अशी. तू म्हणत होती बायको कर माई भाची, तू म्हणत होती बायको कर माई भाची. माया घरचा माणूस म्हणते घेन व शेकून, माया घरचा माणूस म्हणते घेन व शेकून. म्हातारपणी भाकर मले घालील म्हणून, अवभावाची लेक म्या केली वसून, भावाची लेक म्या केली वसून. म्हातारपणी भाकर मले घालील म्हणून, अव म्हातारपणी भाकर मले घालील म्हणून, म्हातारपणी भाकर मले घालील म्हणून. हो हो हो. एका जनार्दनी तुम्ही घ्या ना ऐकून, एका जनार्दनी तुम्ही घ्या ना ऐकून. सासू सासऱ्याची सेवा देवा समान, सासू सासऱ्याची सेवा देवा समान. अवभावाची लेक म्या केली वसून, भावाची लेक म्या केली वसून. अन म्हातारपणी भाकर मले घालील म्हणून, म्हातारपणी भाकर मले घालील म्हणून, म्हातारपणी भाकर मले घालील म्हणून. धन्यवाद.